वाऱ्यात बिडी काडीमध्ये बिडी पेटवणार, एकच काडी. हा, तिला मंत्र नाही तंत्र नाही काही नाही, पेटवून दाखवा. तर इड कसला स्पीड आहे.
अशीच चटवली होती का?
हो. हॅलो. आ
हॅलो, बोला ना दादा.
अरे बाबा, हे हाल मला सोसवाना. तू जेवत असली ना तर हात धुवायला मापाशी ये, कारण मला हे कठवाना, मला वेळेवर चहा मिळाना, वेळेवर जेवण भेटाना.
हा, काय झालं आता?
आता झालं काहीच नाही, पण आता मी काय स्वतः करून खाऊ का? हां, आता सुना मुलाच्या जीवावर राजे करणार मी, तर हे राजे पाय कसं झालंय, तू ये गड्या मला भेटायला.
अहो पण मग झालं काय ते सांगा ना.
झालं काहीच नाही, पण मला वेळेवर काहीच भेटत नाही ना.
आणि ती तुमची सून
हां, आता सून काय सून लय बाल बाल बोलायला लागली मला.
काय झटका आला आता तिला?
तिला काय मग झटका येईल. हा, चहा आणला का म्हणते डोसा, जेवण वाढून आणली का म्हणते घ्या गिळून.
अशी बोलते का?
हां, हे बोलणं मला काय करायचं ऐकून.
तिच्या तुमच्या जागी तिचा बाप असत अशीच बोलली असती का?
हा, मग मला तेच म्हणायचं, तिच्या बापाला ती अशीच बोलेल का?
हा ना.
हां, तर
थांबा मग मी येते तुम्हाला भेटायला, मग बघू.
तू भेटायला ये न तिची जरा हाजरी घे, तिची घे न त्या बायल वेड्याची घे.
बरं बरं बरं. तो काही नाही बोलत का?
हां, आ तो का आता तो तिच्याच बाजूनं बोलतो आणि ती त्याला दम देती, मग ती मला बोलायचं नाही, बोललं तर मग मी निघून जाईल.
अशी म्हणते का?
हा, आणि तो पाय पड्यात तिच्या मागं मागं हिंडतो.
बरं बरं, आले मग बघू आपण.
हा,
ले माझ्या बापाची काय माहिती ही बाया काय करू राहिली आणि काय नाही. काय ग इथं काय करू राहिली?
तुम्ही आणि अचानकच का आले?
मग कोण आले? बरोबर.
बरोबर.
मला फोन आला होता दादाचा, काय हाल झाले त्यांचे.
अच्छा, म्हातारीने फोन केला होता काय?
मग त्यांच्याशिवाय कोण आहे मला?
चला ना मग आता इकडंच बोलत आहे का? आधी ताल तोरे दाखवीत काय नाही.
काय ग, काय म्हणली?
मी कायला काय म्हणू, कान वाजू राहिले काय?
का हो दादा, बरं आहे का?
का अच्छा बाबा बरं आहे. हा, मी एक ठिकाणी बसेल, ती तंबाखू खाऊन तिला थुकत होतो, हिनं ती सासून सासून थुकेल तंबाखू ठुली आणि वाळून मापिशीत भरून दिली, तीच खातो मी.
काय झालं? हा हा.
आता काय करते?
काय ग,
अजून काय असेल ते बी सांगा.
हा,
जाय ना बाई म्हातारा.
म्हणजे तू माझ्या बाबाची अशा हाल करू राहिली का?
आल्या ना दोन मिनिटं बसा, चहा पाणी घ्या आणि रस्त्याला लागा.
काय नको मला चहा पाणी नकोय तुमच्या घरचं काही.
आणि तशी साखर संपली, जाऊ द्या मग. काल बोलावलं होतं?
चला आता तुम्ही माझ्यासोबत चला. अहो दादा, हे असून नसल्यासारखे यांचा उपयोग काय? तो कुठे आहे बायकोचा बैल?
आजवर आम्हीच केलाय बर का,
तो
तुम्ही केलंय मग काही उपकार नाही केले.
उपकारच केला आम्ही.
तुझा नवरा आहे ना, त्याला पण त्यांनी जन्म दिलाय.
आमच्या आमची ज-
हम्म.
माझ्या जमिनीवर प- जगात्या ना तुम्ही.
मग
खायला बी तर लागत दोन टाइम.
हा?
त्यांची जमीन त्यांच्या ह्याच्यात करत्यावरून त्यांना खायला देती नाही.
न
ओ घरात काय करू राहिले, बाहेर या.
चहा आणला ना, हं, घ्या म्हणत नाही, प्या म्हणत नाही, डोसा आणि हा खायला जेवण वाढून आणलं ना, ते सकाळचं संध्याकाळी आणती आणि संध्याकाळचं उद्या दुपारा देती आणि गिळा म्हणती गिळा.
हा डोसा, डायरेक्ट डोसा का? हा
हा.
हे भारी जमत आहे का नाही तुम्हाला?
तुम्ही ना इथं राहूच नका, माझं ऐका.
भारी जमत आग लावायचं.
थांब थांब, तुम्ही ना माझ्यासोबत चला.
हं.
दादा तुम्ही माझं ऐका, तुम्ही आता काही टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला माझ्यासोबत घेऊनच जाणार आहे.
हं. हं. हा.
आता येऊ दे मला त्याशी बोलायचंय आता.
तो बायकोचा पाय पड्या झालाय फक्त.
का ताई, कधी आली?
कधी आले काय? तुला दिसले तेव्हा आले.
हा, काय फोन नाही, काय नाही.
आले आले तुमच्या बहिणीने पुराण लावलंय.
फोन काय काय का फोन करावं तुम्हाला?
काय झालं?
काय रे काय माहित काय झालं, आली तडका तडन बोलू राहिली नुसती.
काय झालं ग?
काय झालं म्हणजे? माझ्या बापाकडं लक्ष नाही तुझं, तुझा नाही का बाप तो?
मग लक्ष आहे मग.
लक्ष आहे म्हणजे काय?
लक्ष आहे म्हणूनच आजवर टिकलंय.
कोण म्हण कोण म्हणणं लक्ष नाही?
लक्ष आहे तसं नाही, तुम्ही त्याच्या तुम्ही माझ्या दादाकडे लक्ष देते नाही, जेवायला नाही, चहा नाही, काही नाही.
तुला कोण म्हणलं तसं?
तसं मला सगळं कळतं, म्हणायची गरज आहे काय?
हा इडूनच फोन गेला असतील, दुसरं काय जाणार आहे.
आता बाजूवाले नाही, मला त्यांनी स्वतः सांगितलं त्याला काय त्रास होऊ राहिलाय.
बाजू आली आता नाही करायला. पाहिलं ना म्हातारा बसला बसला कळायला लावितो.
मला बाकी काही नाही माहिती, माझ्या मला जमिनीतला हिस्सा पाहिजे, मी माझ्या दादाला घेऊन जाणार सोबत.
हा जाय घेऊन,
जाय घेऊन नाही जाणारच आहे घेऊन, मग जाणारच आहे.
घेऊन जाय आता घेऊन जाय. तो वाटा तुला देऊन टाकतो, म्हातारा घेऊन जाय.
दादा तुम्ही माझ्यासोबत चला आणि मला माझ्या जमिनीतला हिस्सा पाहिजे.
हा देतो मी लिहून देतो सगळं माझ्या नावावर आहे.
हा
या याच्या काय नावावर आहे? हा?
त्याला काय कदर नाही काही नाही,
विचारच करीत नाही दोघं नवरा बायको.
जा मग शेवटची बस सुटायची.
त्यांचं त्यांचं पाळच आहे फक्त त्यांना.
हा चला असं आप- आपण
तुम्ही चला माझ्यासोबत. हा बस नाही, मोठी गाडी आहे आमची, आम्ही गाडीत जाऊ, बस वाट पाहू काय आम्ही? चला दादा तुम्ही
लय गाडीचं भूषण नको करू, जाय.
हा चला
आम्ही घेऊ मानावरची जेवर गाडी.
घेशाल ना, पाहिलं ना तेव्हा मी कधी घेशाल.
आम्ही काल दाखवू,
आम्ही आम्हाला काय दिसणार नाही काय?
आम्ही नाही दाखवणार.
पण आम्ही पाहू ना.
पाहिली ना,
हा तू असाच राह कुंभ्यासारखा बायलासारखा उभा, नुसतं बायकोच ऐकतो, करू काय नको.
चाल बाई चाल चाल.
चाल, काय ना आधी लागत आहे त्याच्या.
पाहिलं ना तुमची बहीण कशी तालतोरे दाखवत होती.
सगळं तुझ्यामुळंच झालं ना.
हा आम्ही फोन केला होता का तिला?
हा,
तुमच्या बापानेच केला बसल्या बसल्या फोन.
का माझ्या बापान केला? त्याच्या कुठं फोन आहे?
खिशात काय होतं मग? लाल फोन होता ना.
हा,
म्हणजे तुम्ही काय मला दोष देऊ राहिले का सगळा? तुम्हाला मी नाही तर करू वाटलं करा, खाऊ वाटलं खा. मी चाले बाबा बापाच्या घरी, मी रिकामी नाही राही बा. काय म्हणते राहू,
मग आता त्यांना काढून दिलं आणि तूच आहे.
मी तर जाणारच आहे, करून खा. लय बोलले ना तुम्ही मला, घ्या निघा.
हा.
आता माझ्याकडेच राहा तुम्ही,
हा.
त्याचं फिरलंय पार.
थांब आता कुठं जाती? माझा बाप पण दिला काढून, तू चालली का?